Hello guys, welcome to Bhagyashree's kitchen. तर आज आपण बघणार आहोत आपल्या खूप जुना व पारंपरिक पदार्थ वाळकुंड. चला तर मग सुरू करूया रेसिपीला. इथे मी एक वाळूक अर्ध कापून घेतलेला आहे व त्यामधल्या सर्व बिया मी साईडला काढत आहे. चांगल्या प्रकारे आपल्याला बिया काढायचा आहे. तर बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला असेल की हे वाळूक म्हणजे नक्की काय? तर जे देशी काकडी असते ना, ते पिकल्यानंतर आपण त्यांचे वाळकुंड बनवतो. पिकलेली देशी काकडी आहे तर आपल्याला त्यातल्या बिया काढून आपल्याला त्याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत व ते काप नंतर आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. खिसताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला फक्त आतला गाभा घ्यायचा आहे, वरची जी त्या वाळकाची साल आहे ते आपल्याला यूज करायची नाही, ते आपल्याला फेकून द्यायचे आहे. तर बघू शकता मी इथे दाखवल्याप्रमाणे फक्त तुम्हाला आतला भाग जो आहे तो खिसायचा आहे. तो खिसल्यानंतर आपल्याला अगदी थोडंसं अर्धी वाटी पाणी आपल्याला साईडला काढायचं आहे, ते आपल्याला नंतर थोडं यूज करायचं आहे. तर मी इथे सेंद्रिय व गूळ यूज करत आहे. तुम्ही हवं तर साखरेचा पिवळा गूळसुद्धा यूज करू शकता. गूळ तुम्ही तुमच्या चवीनुसार त्यामध्ये घाला व त्यानंतर ते एकजीव करा. मी इथं मॅ मॅशरच्या मदतीने ते मॅश करून एकजीव करत आहे. तुमच्याकडे जर मॅशर अवेलेबल नसेल तर तुम्ही चमच्याने किंवा पळीने सुद्धा ते एकजीव करू शकता. तर बघू शकता अशा प्रकारे चांगल्या प्रकारे ते एकजीव करून घ्यायचे आहे. नंतर आता त्यामध्ये आपल्याला एक चिमटभर मीठ, वेलची पावडर एक छोटा चमचा, नंतर एक चमचा तूप आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे व ते पण आपल्याला चांगलं फिरवायचं आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये थोडं थोडं करत तांदळाचं पीठ मिक्स करायचं आहे. तांदळाचं पीठ मिक्स करताना आपल्याला अगदी थोडं थोडं करत ते मिक्स करायचं आहे. आपल्याला हा डो जो आपण बनवतो आहे तो आपल्याला जास्त घट्ट बनवायचा नाही व जास्त पातळही बनवायचा नाही, मीडियम बनवायचा आहे. जसं आपण वडीला पीठ बनवतो ना, पानावरती थापतो, तसंच आपल्याला हे पीठ बनवायचं आहे. तर आता मी हळदीचं एक पान घेतलेलं आहे स्वच्छ धुवून, त्यामध्ये मी जो मगाशी रस साईडला काढून ठेवला होता तो त्याच्यावरती लावलेला आहे व आत्ता जो आपण पीठ तयार करून घेतलेलं आहे ते मी त्याच्यावरती लावत आहेत. अगदी आपण वडीला जसं वडीच्या पानाला जसं पीठ लावतो ना तसंच आपल्याला हेही लावायचं आहे व ते पान नंतर अर्ध मिटकून आपल्याला एका चाळणीमध्ये ठेवायचं आहे. कडे जर हळदीचं पान नसेल तर हे फणसाच्या पानावरती सुद्धा करतात. एकदा घरी नक्की ट्राय करा. तर बघू शकता मी तुम्हाला अजून एक पान करून दाखवत आहे. अशा प्रकारे आपल्याला त्यामध्ये चांगलं ते थापटून पीठ घ्यायचं आहे व पान मिटकून आपल्याला ते एका चाळणीमध्ये ठेवायचं आहे. मी इथे पाच ते सात पानं तयार केलेले आहेत. आता मी एका कढाईमध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलं आहे.
ते चांगले उकळले आहे. आता आपल्याला त्यामध्ये चाळणी ठेवायची आहे व वरून आपल्याला थाटली झाकायची आहे. हे आपल्याला पंधरा ते वीस मिनटासाठी चांगले उकडून घ्यायचे आहे. पंधरा ते वीस मिनटानंतर आपल्याला ते उघडून त्यामध्ये टूथपिक घालून तुम्ही चेक करू शकता किंवा असा कलर बघून पण तुम्ही बघू शकता की कलर त्याचा चेंज झाला आहे. त्यावरून शिजले की आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती छान दिसत आहे. एकदा घरी नक्की ट्राय करा. लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. आणि या पदार्थाला आमच्या इकडं वाळूकुंड म्हणतात. तुमच्या इकडं काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा व भाग्यश्री किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका.